नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. यावर्षी गुढीपाडवा हा सण रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी साजरा केला जाईल. पंचांगनानुसार प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजून 27 वाजता सुरू होईल आणि 30 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 49 मिनिटांनी संपेल. या दिवशी मराठी शक 1947 सुरू होईल. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होतो, जो संध्याकाळी 5 वाजून 54 वाजेपर्यंत असेल. या शुभ योगात केलेली कार्य ही यशस्वी होतात आणि ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळतो. एका पौराणिक कथेनुसार प्रभू श्री रामाने रावणावर पराभव करून विजय मिळवला आणि अयोध्येत परतले. त्यांच्या या विजयानंतर त्यांचे स्वागत करण्यासाठी गुढी उभारली गेली अशी समजूत आहे. या व्यतिरिक्त अजून एक पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी सम्राट शालिवाहन याने हुनांचा पराभव करून आपले राज्य स्थापन करून शालिवाहन शक सुरू केले. त्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस होता. आता थोडक्यात जाणून घेऊयात की गुढीपाडवा कसा साजरा करावा. गुढीला गंध, फुले, अक्षदा वाहताना व निरंजन लावून उदबत्ती दाखवताना दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद कुंकू फुले वाहून गुढी उतरवली जाते. या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाच्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देखील दिल्या जातात. तसेच हिंदू धर्मग्रंथानुसार ब्रह्मदेवांनी पाडव्याच्या दिवसापासून विश्वाची निर्मिती सुरू केली. या दिवशी गुढीचा कलश आणि कपड्यांनी सजवलेला ध्वज घराबाहेर लावला जातो. हे विजयाचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडवा हा सण नवीन ऊर्जा आणि आशेचा सुरुवात मानला जातो. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. काही प्रश्न असतील ते देखील विचारा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.